श्री ज्ञानेश्वर माऊली बहुउद्देशी सेवाभावी संस्था ओझर संचलित आज वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ आहे. तसेच समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचा अभिष्टन सोहळ्यासाठी आज व्यासपीठावर विराजमान असलेल्या आमच्या भगिनी पंकजाताई आणि या सभेच्या अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात, आमदार स्नेहलताजी कोल्हे, दुर्गाताई तांबे ता, तांबेताई, शालिनीताई देशमुख, ज्ञानेश्वर देशमुख, कृष्णा देशमुख, दिलीप शिंदे, अजय पटांगरे, प्राध्यापक के के देशमुख, अशोक सातपुते, ओझर पूर्व पंचक्रोशातील सर्व ग्रामस्थ, वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. बांधवांनो, मी आपल्या जास्त वेळ घेणार नाही. शतकामधून निसर्ग अशी निर्मिती करतो, मला असे वाटतं की बहुजन समाजामध्ये हबप निवृत्ती महाराजांच्या रूपाने या शतकामधील अशा थोर समाज प्रबोधकाची निर्मिती निसर्गाने केली आहे. त्यांची जन्मभूमी इंदोरी, परंतु कर्मभूमी ओझर आहे. अशा महान एका त्यागी प्रबोधनकाराला वंदन करण्यासाठी मी मुंबईवरून हजर आहे. बांधवांनो, अशी माणसं जन्माला होणं समाजात समाजाच्या हिताचं आहे. थोरात साहेब, कधी मलाही टेन्शन येतं, मीही रोजलाच रोडलाच फिरत असतो, त्यावेळेस मी महाराजाचं कॅसेट टाकून मी गाडीत ऐकत असतो. म्हणून ह्या माणसाला जपलं, जन्म दिला अकोल्यानं पण सांभाळ केला संगमनेरनं, त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात. एवढंच मी सांगेन की त्यांनी सांगितलं की आदरणीय मुंडे साहेबांनी देखील मला मुलगा मानलं पंकजाताई, आणि मीही त्यांचा वारसदार झालेलो आहे. त्यामुळे मी, मी असा आमदार आहे की महाराष्ट्रात कुठेही माझं पैसे चालतात, ताईला फक्त परळीत द्यावं लागतात आणि थोरात साहेबाला फक्त संगमनेरला द्यावं लागतात. मी आपल्याला एवढंच मदत करण्याचा प्रयत्न करतो की आपलं काम अतिशय चांगलं आहे. मी माझ्या आमदार फंडातून आपल्या संस्थेला दहा लाख रुपयाची मदत करत आहे. फक्त विनंती एवढीच आहे की त्या सभागृहाचं इन्स्टिट्यूटला गोपीनाथ मुंडेंचं नाव असावं, एवढी नम्र विनंती मी करतो. कारण जिस बाप का बेटा लायक होता है उस बाप की इज्जत होती है, और जिस बाप का बेटा नालायक होता है उस बाप की बेइज्जत होती है. म्हणून मी आपल्याला नम्रपणे आवाहन करतो, तुम्ही संत तुकाराम संत ज्ञानेश्वराची गाथा घेऊन महाराष्ट्र व देशाच्या बाहेर जाता. अतिशय तुमचं काम प्रगल्भ आहे, तुमचा आशीर्वाद सर्व पक्षात असतो, तसा आमच्या छोट्या पक्षात देखील राष्ट्रीय समाज पक्षावर राहावा हा माझा आवाज आहे.
काँग्रेस आणि भाजप फार मोठे पक्ष आहेत, पण आमचा छोटा पक्ष आहे. आमच्यावरही तुमचं प्रेम असावं म्हणून मी आजचा दौरा नागपूरचा सोडून आपल्याकडे आलेलो आहे. आणि आपली परंपरा चांगली आहे, आपल्या मिसेस ताई आहेत, शालिनीताई, त्यांचाही आवाज चांगला आहे, मुलगाही कृष्ण आहे, मुलगीही ज्ञानेश्वरी. परंपरा ती अशी तेजस्वी झाल्याचं काम करून ज्ञानेश्वर आणि संत तुकारामाचं अपूर्व कार्य आपल्या घराकडून पुरं व्हावं. राज्याचा मंत्री म्हणून जाता जाता मला थोरात साहेबांनी सांगितलं, थोरात साहेब, भारतात आपणही माझ्यापेक्षा फार विद्वान मंत्री आणि जुने मंत्री होता, पण देशामध्ये शेतकऱ्याला दुधाला अनुदान देणारा पहिला माझ्या एवढा मंत्री कोण झाला नाही हे नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो. फक्त दोन अनुदान लेट झाली ती साहेब, ती आठ ते पंधरा दिवसात ती अनुदान दिली जातील आणि तीन दिवसाला नव्वद कोटी रुपये देणारं दुधाला हे महाराष्ट्र राज्य हे भारतातलं पहिलं सरकार ठरणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, बांधावला आहे. मी हबप इंदोरीकर महाराजांवर का प्रेम करतो, तर तो इंग्लिशला बोलत नाही, बरोबर बांधावलं बोलतं आणि हृदयात बसतं. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की दुधाच्या दृष्टीने देखील या राज्य सरकारनं अतिशय निर्णय चांगला घेतलेला आहे. ठीक आहे, आम्ही ते ॲप तयार केल्यामुळं देशमुख साहेब, थोरात साहेब थोडा डिले झाला आपल्याला बिलं देताना, परंतु बिलकुल आम्ही तडजोड केली नाही. जास्तीत जास्त पैसे देण्याचा प्रयत्न करून काल बजेटरी तरतूद केलेला आहे. आणि शेतकऱ्याला सुखी ठेवलं तर आम्ही राज्य सरकार सुखी राहणार आहे, प्रजा सुखी असेल तर राजा सुखी या भूमिकेत आम्ही चाललेलो आहे. म्हणून आपल्या सूचनेचा देखील मी आदर करून जी दोन दिवसात दोन मला वाटते दोनच बिलं थांबलेले आहेत थकीत, तीही आठ दिवसात तुम्हाला बिलं निघली जातील, एवढं मी आपल्या माध्यमातून जनतेला तमाल सांगू येतो. दूध उत्पादकांना आणि महाराजांना आयुष्य चांगलं वाढो असं राष्ट्रीय समाज पार्टीच्या चरणी मी आपल्याला आता परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि व्हेरी गुड, म्हणजे माझाही स्वभाव महाराज सारखा, महाराजांना बायका पोरत रे, मला कोणच नाही, माझी अवस्था तर बेकारच आहे, मी कुठेही जाऊन थांबतो, सोनूशीला जाऊन थांबतो. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या तुमच्या माध्यमातून तुमच्यासारख्या लोकांच्या प्रेमामुळे आज आम्हाला सत्ता मिळालेली आहे. त्या सत्तेचं प्रेम महाराज असंच आम्हाला राहो अशी देखील आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि आपलं आपलं भावी आयुष्य चांगलं जावो अशी अपेक्षा व्यक्त करून मी परमेश्वर आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.